सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. घरातल्याच सतत कटकटी संपत नसतात किंवा नवरा बायकोंचं नेहमीचंच काही ना काहीतरी भांडण असतं. अशा समस्यांवर आपण एकच असा प्रभावी उपाय करू शकतो. अगदी 4 ते 5 दिवसात तुम्हाला या उपायाचा फरक जाणवून येईल. घर म्हटलं तर थोड्या फार तरी कटकटी होत असतात, परंतु ह्या कटकटी कधी कधी रोजच होत असतात. आणि रोज जर कटकट होत असेल तर तुम्हाला माहिती आहे की रोज जर कटकट झाली तर आपल्या मागे एक एक टेन्शन तर राहतोच, परंतु आपल्या घरात माता लक्ष्मी आलेली असते ती कधीही स्थिर होत नाही. आणि जर का माता लक्ष्मी स्थिर होत नाही नसेल तर तुम्हाला माहिती आहे आपल्या पाठीमागे बरेच काही काही लागत असतं. त्यामुळे माता लक्ष्मीला जर स्थिर ठेवायचं असेल तर आपल्या घरच्या ज्या काही कटकटी आहेत, ज्या काही लहान सहान जी काही भांडणं आहेत, नवरा बायकोची म्हणा किंवा सासू सासऱ्यांची म्हणा किंवा दीर जावांची, कुणाचीही म्हणा, पण त्या भांडणं किंवा ती कटकट जी आहे ती दूर करायची असेल तर आजचा जो मी उपाय सांगते तो अतिशय महत्त्वाचा आहे. स्वामींच्या आशीर्वादाने जो काही तुमच्या घरात कटकटीचा किंवा वाद निर्माण होण्याचा जो पण काही वेळ असतो किंवा दिवस असतो तो दिवस कधीही पुन्हा पाहायला मिळणार नाही. या अशा छोट्याशा एका उपायाने अतिशय सुंदर आणि प्रभावी आहे हा उपाय, नक्कीच तुम्ही करू शकता. परंतु कर्म, कष्ट आणि श्रद्धा अतिशय महत्त्वाचे. ज्यांना ह्या गोष्टींवर विश्वास नाही त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरीही चालेल, परंतु देवावर विश्वास असणं अतिशय महत्त्वाचं आहे. विषयाकडे वळूया. आता काय करायचं, आता तुम्हाला हा जो उपाय आहे हा स्वेर सुतक किंवा विटाळ नसेल तेव्हाच करायचा आहे, कारण हा देवघराच्या समोर आपल्याला बसून उपाय करायचा आहे. बघा, कुठल्याही वेळेला करू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दुपारच्या फावल्या वेळात, तुम्हाला अगदी जेव्हा जमेल तेव्हा. काय करायचं, एक आसन घ्यायचं, आसनावर बसायचं. देवघराच्या समोर म्हणजे देवघरात तुम्ही 1-2 अगरबत्ती लावा, तुम्ही अगरबत्ती लावा किंवा धूप लावा, काहीही लावा. आता एक ग्लास भरून पाणी घ्या, ग्लास भरून पाणी घ्या आणि त्यानंतर तुम्ही आसनावर बसा. आसनावर बसल्याच्या नंतर स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुमच्या देवघरात असेल किंवा नसेल तरीही चालेल, परंतु देवघराच्या समोर तुम्ही नक्कीच बसा. आता बसल्याच्या नंतर आसनावर बसा आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला जितक्या जास्त वेळेला करता येईल किंवा तुमच्याकडे माळ असेल तर त्या माळेवर जप करा किंवा जितक्या जास्त वेळेला अगरबत्ती किंवा धूप तुम्ही जे काही लावलंय ते संपेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. आता जप केल्याच्या नंतर ही जी उदी पडलेली आहे, जी राख पडलेली आहे, ती थोडीशी राख, विभूती ज्याला आपण म्हणतो, ती थोडीशी घ्यायची आहे, अगदी चिमूटभर घ्यायची आहे आणि ह्या भरलेल्या ग्लासात अगदी चिमूटभर घालायची आहे. पण बघा, आता मी तुम्हाला सांगते, ही थोडीशी विभूती ठेवायची आहे, परंतु तुम्ही जे धूप लावलं आहे, जे तुम्ही अगरबत्ती लावले ते ऑर्गॅनिक आहे का, ते केमिकलयुक्त तर नाही ना, ह्याची काळजी घ्या. आणि नंतरच ही थोडीशी विभूती थोडीशी त्या ग्लास भरून पाण्यात घाला. आता तुम्ही किती मेंबर घरात राहतात, कुणाकुणाच्या कटकटी होतात किंवा नाही पण होत, तरी पण तुम्हाला हे जे पाणी आहे हे प्रत्येकाला एकतर तीर्थ म्हणून तुम्ही हातात देऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या घरात माठ भरत असाल किंवा काहीही जे तुम्ही पाणी पिण्यासाठी जे कुठलं भांडं भरत असाल त्यात हे पाणी जाऊन खाली करा. परंतु हे पाणी वाया जाणार नाही ह्याची काळजी घ्या. अगदी संपेपर्यंत हे माठातलं किंवा हंड्यातलं पाणी तुम्ही संपवा, कारण हे तुम्ही जे पाणी आहे ते अभिमंत्रित केलेलं पाणी दुसऱ्या पाण्यात मिसळलं आहे आणि प्रत्येक घरातला प्रत्येक माणूस हे पाणी पितो. आता हा उपाय किती दिवस करायचा? तुम्ही जोपर्यंत तुम्हाला फरक जाणवत नाही तोपर्यंत रोज करू शकता. 11 दिवस, 21 दिवस, कितीही दिवस बघा, अगदी 4 ते 5 दिवसातच रिझल्ट येतो. बाकी बघा, तुम्हाला हा उपाय करायचाच आहे, अगदी न चुकता. महाराज नक्कीच आपल्या प्रत्येकाला चांगली बुद्धी देतील आणि घरातल्या कटकटी दूर होऊन आपल्याकडे माता लक्ष्मी स्थिर होईल. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.